सुरुवात केली विधानसभेच्या बाबतीमध्ये म्हणजे मी गावोगावी जाऊन मतदारांशी चर्चा सगळ्यांची मतं त्या ठिकाणी जाऊन बसल्यानंतर आजमावून घेतोय मला एक जाणवलंय कि जिथं जिथं जातोय त्या त्या ठिकाणी जे काही म्हणजे तिथं मतदार जमलेला असतो त्या मतदारांची इच्छा शंभर टक्के आहे की कुठल्याही परिस्थितीत निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे आणि त्या प्राधान्यानं ते म्हणतात की निवडणूक ही तुतारीवर तुम्हाला तुतारीचं तिकीट मिळालं तर तुतारीवर लढा आणि जर तुतारी मिळाली नाही तर तुम्हाला अपक्ष निवडणूक लढवावी लागेल ला ला असा आमचा आग्रह आहे पण निवडणुकीला तुम्हा तुम्हाला तुम्हा कुठल्याही परिस्थिती उभं राहिलं पाहिजे असा आग्रह त्यांनी तु मला गेल्या अनेक गावांमध्ये फिरल्यानंतर मला केलेला आहे अजून काही गावं फिरायची राहिलेली आहेत त्या गावामध्ये जाऊन सगळ्यांचं मत आजमावल्याशिवाय पुढचा निर्णय मी कुठला अजून घेतला नाही तो नंतर मी घेईल तुमचं नेमकं काय निर्णय कधीपर्यंत एक आठवड्यामध्ये माझं सगळं फिरून होईल का अख्खा तालुका तालुक्यात काही राहणार नाही शिल्लक अख्खा तालुका आठवड्यात फिरून झाल्यानंतर एक आठवड्यानंतर मी माझी बाईक आणि माझं जे काही मत आहे ते सगळं आपल्या समोर मांडेल ही जागा भाजपच्या आमदारांना गेली त्यामुळे ती भाजपलाच गेलेली आहे तो काही विषय नाहीये त्याच्यात आपला म्हणजे मी दावा करणं जी ते उचित होणार नाही सिटिंग आमदार आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या आमदारांना ती जागा जाणार आहे त्याचा दावा करणं ते चुकीचं होईल शरद पवारांकडून का संपर्क का कारण तालुक्यातले कार्यकर्ते अजून संपर्क वगैरे कोणाशी नाही नाही लोकांची इच्छा आहे आणि अजून कोणाशी संपर्क वगैरे काही झालेला नाहीये परंतु लोकांची जी इच्छा आहे ती इच्छा त्याप्रमाणे पुढे मला पावलं टाकावं लागतील असं माझं स्वतःच मत आहे म्हणजे आता तुतारी हातात घ्या असं जरी म्हणत असले तरी तुतारी काय होते काय म्हणजे आज मी काही सांगू शकत नाही ना फक्त एक त्यांच्याशी म्हणजे लोकांशी सल्लामस्त करूनच लोकांचा जो काही आवाज आहे तो आवाज वरपर्यंत जाईल वर्तपर्यंत गेल्यानंतर मग त्याच्यावर निर्णय होईल शरद पवारांनी तुम्हाला विचारण्यात त्यांनी न केली तर आपण त्यांच्याशी बोलणार ना तो काही विषय नाही ते आमच्या आदरणीय म्हणजे दैवत आहे तो काही त्यांच्याबद्दल म्हणजे हे नाही ते का पहिल्यापासून ते गेले अनेक वर्ष माझ्यासारखं कार्यकर्ता मी पन्नास वर्षापासून राजकारणात आहे आणि तेव्हापासून पवारसाहेब हे एक दैवत म्हणूनच आम्ही मानलेलं आहे या पुढच्या काळात ते राहणार आहे तो काही विषय नाही आहे Okay, thank you. Thank you.